वाखरी गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मणदास महाराज यांच्या पावन नगरीमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं उपस्थित आत्ता ज्यांनी भाषण करून इथून निघून गेले ते अभिजित आबा आणि ज्यांनी आत्ताच भाषणावर आपल्या मोबाईलमध्ये कॉन्फरन्सवर भाषण केले ते आमचे नेते भगीरथ दादा, त्याचबरोबर मनसेचे नेते आमचे मार्गदर्शक दिलीप बापू, त्याचबरोबर नागेश काका आणि सर्वच व्यासपीठावर मंडळी व पत्रकार बंधू, त्याचबरोबर समोर बसलेले सर्वच मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून मी जिल्हा परिषद या तयारी चालू केली होती आणि यामध्ये मी प्रत्येक माणसाला विश्वासात घेऊन माझं व्हिजन सांगितलं होतं. त्यामध्ये लोकांचा आरोग्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, रस्ते असतील, या सर्वांसाठी मी पूर्ण वेळ काम करेन असं मी आश्वासित केलं होतं. जरी मी आज थांबलो असलो तरी मी 24 तास त्या सर्वसामान्य माझ्यासोबत आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याबरोबर आणि सर्व मतदाराबरोबर जनतेबरोबर राहणार हा मी ठाम विश्वास देतो. माझा मोबाईल नंबर मी सर्वांशी दिलेला आहे, मी सर्वांशी कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहे. पंढरपूर तालुक्यातील गेल्या अनेक दिवसापासून नागेश काका असतील, बापू असतील किंवा आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये होतो, सर्वजण सर्व विठ्ठल परिवारातील तरुण मित्रमंडळी असेल किंवा मार्गदर्शक मंडळी असतील, या सर्वांची इच्छा होती की भगीरथ दादा भालके आणि अभिजित आबांनी एकत्रित येऊन काम करावं, जेणेकरून पंढरपूरचा आणि मंगळवेढ्याचा किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या विठ्ठल परिवाराचं वर्चस्व राहावं. त्यामुळं आपला विठ्ठल परिवार हा प्रमुख जिल्ह्यातील प्रमुख हा पक्ष राहील किंवा प्रमुख आपल्या भोवती राजकारण फिरल. म्हणून हे दोघं एकत्र येण्यासाठी जर मला दोन पावलं थांबावं लागलं तरी मी सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी थांबलेलो आहे. मी नेत्यांना पण सांगू इच्छितो, जरी या ठिकाणी आता मी थांबलेलो असेल पण इथून पुढच्या काळात सर्व विठ्ठल परिवार एकत्रितपणानं राहावा आणि यामध्ये कुठलीही न होता आपल्या परिवारातील दोन आमदार व्हावं ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे आणि सर्वांनी एकत्रित राहावं असंच मी त्यांना विनंती करतो. आणि आपल्या आघाडीचं काही ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणून रिक्षा चिन्ह आहे, काही ठिकाणी आपलं शरद पवार पक्षाचं राष्ट्रवादी तुतारी आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे. या सर्व चिन्हाचं आपण चिन्हासमोरील बटन दाबावं आणि आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाचं सर्वांचं उमेदवार चांगल्या मतांनी निवडून द्यावं एवढीच मी विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद.